आपल्या जेवणात कुठल्या ना कुठल्या पदार्थामध्ये तुरीची डाळ असतेच. जसं की दाल फ्राय असतो, दाल खिचडी असते, अनेक प्रकारच्या डाळी आपण मसाला डाळ, साधी डाळ अशा प्रकारच्या डाळी बनवतो. तीच ही अख्खी तूर. या अख्ख्या तुरीचीच डाळ बनवली जाते, जी तूर डाळ म्हणून ओळखली जाते. आता या अख्ख्या तुरीची आज आपण रस्सा भाजी म्हणजेच आमटी करतोय. तर त्याच्यासाठी या तुरी मी रात्रभर भिजत घातल्या होत्या. सकाळी कुकरला 7 शिट्ट्या मी मोठ्या गॅसवरती घेतलेल्या आहेत. आणि आता मी तुम्हाला जी ही अख्खी तूर दाखवती ती छान अशी मस्त मऊसूद अशी शिजलेली आहे. तुम्हाला मी एक दाखवते की किती छान अशी मऊसूद पुरणासारखी शिजलेली आहे. याची रस्सा भाजी खूप छान होते. चला, कढईमध्ये 2 चमचे तेल तापलेलं आहे. याच्यामध्ये 1 चमचा जिरा आपण घालूयात. जिरा चांगलं फुललं की त्याच्यामध्ये 2 हिरव्या मिरच्यांचे मोठालेच तुकडे मी घालून घेते. आपण याच्यामध्ये एक वाटण घालणार आहोत. त्या वाटणामध्ये मी मूठभर शेंगदाणे आणि 5-6 लसूण पाकळ्या वाटून घेतलेल्या आहेत. हे वाटण आपण ओलसरच पाणी घालून वाटून घेतलेलं आहे. आता या वाटणामध्ये आपण घालतोय 1 छोटा चमचा हळद पावडर. आणि ही रस्सा भाजी आमटी आपल्याला तिखट करायची आहे, जी झणझणीत खूप टेस्टी लागते. त्याच्यासाठी आपण याच्यामध्ये 2 चमचे लाल तिखट घालून घेतोय. तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आता एवढेच आपले मसाले आहेत, याच्यामध्ये बाकीचे कुठलेही मसाले नाही घातले तरी चालेल. छान हे वाटण आपल्याला परतून घ्यायचे. आता याला मी एकदा मिक्स करून घेते आणि झाकण ठेवून मंद आचेवरती मी त्याला तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहे. या ज्या अख्ख्या तुरी आहेत त्यांना जर तुम्हाला झटपट भिजवायचं असेल तर गरम पाण्यामध्ये, कोमट पाण्यामध्ये तुम्ही 4 तासामध्ये त्यांना भिजत घातलं तर त्या छान फुगून डबल होतात, पटकन भिजल्या जातात. आणि वेळ असेल तर रात्रभर ठेवल्या तरी चालेल, आणि अजिबातच वेळ नसेल तर मग तुम्ही डायरेक्ट खायचा सोडा घालून त्या 10 शिट्ट्या घेतल्या तर त्या छान शिजतील. कडधान्य आहे आणि त्यातल्या त्यात तूर आहे म्हणून त्याला जास्त शिट्ट्या घ्यायला लागतील. तर छान असं आपलं वाटण परतलं तेल सुटेपर्यंत तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 1 ग्लासभर पाणी घातलं, ते या वाटणामध्ये घालून घेतलं. ते ग्लासभर पाणी जे घातलं त्याला छान मी उकळी काढली आणि उकळी आल्यानंतर ज्या अख्ख्या तुरी आपण उकडून घेतल्या होत्या त्या पाण्यासह घालून घेतल्या. आता चवीनुसार मीठ घालते. तर मीठ मी तुरी शिजवताना थोडंसं घातलं होतं, जेणेकरून तुरी पटकन शिजतात, त्याचा अंदाज घेऊन मी चवीनुसार मीठ घातलं आहे. तर आता या आमटीला मोठ्या गॅसवरती छान एक उकळी काढायची आणि एक उकळी आली की अजून 5 मिनिट मंद आचेवरती आमटीला चांगलं शिजू द्यायचं. मस्त अशी झणझणीत आणि चवीला अतिशय उत्तम अशी ही अख्ख्या turichiamti रस्साभाजी नक्कीच एकदा करून पहा, खूप छान लागते ही रस्साभाजी. तुम्ही भातासोबत, नानसोबत, चपातीसोबत, रोटीसोबत, फुलक्यांसोबत आणि कुठल्याही प्रकारच्या भाकरीसोबत देखील, जसे की बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, नाचणीची भाकरी खाऊ शकता. चवीला अतिशय भन्नाट लागणारी ही अख्ख्या turichiamti कशी झाली हे गोल्डन फूड रेसिपीजला कळवायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.